नमस्कार मंडळी, आता आपण आहे ते वाकी बुद्रुक येथे. तर सभापती केसरी बैलगाडा घाट नवीन घाट आत्ताच त्यांचं नवीन कामकाज झालेलं आहे आणि 30 आणि 1 तारखेला यांची यात्रा आहे. तर यात्रेच्या निमित्ताने ही गावची यात्रा आहे आणि तरुण पिढीने हा घाट बनवलेला आहे. यात्राचा जर घाटाचा आळ बघितला असेल तर 2.5 एकरमध्ये आहे आळ आहे आणि जवळपास आळ्याची हाईट पण त्यांनी भरपूर दिलेली आहे. घाटाच्या जर दोन्ही बाजूने बघितलं तर दगडांची जी हाईट आहे ती पण जवळपास 5 फुटाच्या वरती दगडांची हाईट आहे आणि एक असा एक नंबर घाट बनवलेला आहे इथं, जेणेकरून बैलगाडाला इजा होणार नाही, म्हणजे बैलांना इजाच होऊ शकत नाही घाटामध्ये. घाट बैलांसाठी पाळण्यासाठी एक नंबर धावपट्टी. जास्तीत जास्त नवीन गाडा मालकांनी, जुना गाडा मालकांनी इथे येऊन सहभाग घ्यावा. यांच्या घाटाचा थोडासा आढावा घेतलेला आहे, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्ते.
पहिला परिचय द्या आपला.
माझं नाव विनोद पोपट टोपे. मी खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे.
आता वाकी घाटाचं तुम्ही नियोजन केलंय, घाट कधी तयार झाला आपला?
खरं पाहिलं तर यात्रा बंद झाल्यापासून आणि आमच्या गावाला घाट नसल्यामुळं आमच्या गावामध्ये यात्रा काही भरतच नव्हती. आणि खरं तर आमच्या गावामध्ये खूप असे बैलगाडा प्रेमी आहेत आणि तसं पाहिलं तर आमच्या गावात घरोघरी बैल आहेत, पण बैलांना प्रॅक्टिसलाही घाट नव्हता. छोटासा आमचा 10 सेकंदाचा गावामध्ये घाट होता. मग यंदा आमच्या सर्व गावकऱ्यांनी एक प्रस्ताव मांडला की म्हणले, दादा आपल्याला काही झालं तर गावामध्ये तालुक्यामध्ये एक नंबरचा घाट आपल्याला या ठिकाणी झाला पाहिजे, हा असा संकल्प आमच्या सगळ्या गावकऱ्यांनी केला. मग सगळ्या गावातले आमचे तरुण सगळे शेतकरी मंडळी ही सगळी एकत्र आली आणि एकत्रित येऊन तुम्ही पाहत असाल, आम्ही ह्या घाटाचं खेड तालुक्याचे लाडके आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन भूमिपूजन केलं होतं. भूमिपूजन केल्याच्या नंतर तालुक्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर आता हे तुम्ही आळं पाहताय, 2 एकर मधलं आळं आम्ही पहिल्यांदा आता केलेलं आहे आणि त्याची उंची 12 फुटे. म्हणजे तुम्ही कितीही मोठी बैल जरी घाटामध्ये आली तर त्या बैलांचं काही आम्ही दक्षता घेतलेली, बैलांचं नुकसान झालं नाही पाहिजे, त्यांना काही दुखापत झालेली नाही पाहिजे, ह्या हिशोबाने आम्ही पहिल्यांदा सभापती केसरी असा आम्ही हा घाट बनवलेला आहे. याच्यानंतर आता आमच्या गावची खरं पाहिलं तर आता 30 तारखेला यात्रा आहे. 30 तारीख आणि 1 मे, 30 एप्रिल आणि 1 मे असे 2 दिवस आम्ही घाट भरवलेला आहे. पहिल्यांदा आम्ही आता ह्या गावची यात्रा म्हणून आम्ही आता ट्रायल घेतोय की याच्यामधून अजून काय आपल्याला सुधारणा करता येईल का, याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. आणि आमच्या सगळ्या मंडळीच्या सहकार्याने आता तुम्ही पाहताय धावपट्टी आमची बनलेली आहे आणि ह्याच्याच बाजूने धावपट्टीच्या ह्या बैलांना व्यवस्थित थांबण्यासाठी एक 5 एकर जागा आम्ही आजूबाजूला मोकळी सोडलेली आहे. म्हणजे असा भव्य आमचा जवळ 6-7 एकर मध्ये घाट बनवलेला आहे. असं खेड तालुक्यात पाहिलं तर एवढी मोठी जागा कोणत्याही घाटाला नाही. आणि याच्या आधी आमच्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कधी बैलगाडा शर्यत झाली नाही. पण ह्या आमच्या गावकऱ्यांच्या सहकार्याने सांगतो की आमच्या गावामध्ये सभापती केसरी म्हणजे तालुक्यात सगळ्यात 1 नंबरचा घाटही असेल आणि 1 नंबरची यात्राही आमच्या तालुक्यामध्ये बघा, हे या निमित्ताने मी सांगतो आपल्याला.
घाटाची आता तुम्ही धावपट्टी सांगितली, तर धावपट्टीचं जे अंतर आहे ते किती आहे आणि घाट कसं लावणार आहे तुम्ही आता?
हे 450 फुटाचं घाटाच्या धावपट्टीचं आमचं अंतर आहे आणि आम्ही घाट हा 415 फुटाच्या आसपास लावणार आहे. म्हणजे आम्ही बैलगाड्याचा एकदा आम्ही आता पहिल्यांदा ट्रायल घेणार, आम्ही आज घोडी पळवणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही 415च्या हिशोबात आम्ही घाट लावणार आहे.
यात्रेचं टोकन फी कशी राहणार आहे तुमची आता?
यात्रेची टोकन फी 1000 रुपये असेल आणि 500 रुपये रिटर्न असेल. आता आमचा हे 10-12 लाख रुपयाचा आम्ही असा घाट बनवलेला आहे आणि 3 टू व्हीलर ठेवले ते आणि आकर्षक असे फ्रीज असेल, TV असेल, LCD असेल, अशी खूप काही बक्षिसं आम्ही पहिल्यांदाच घाट भरतो अशी ठेवलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही 1000 रुपये टोकन फी ठेवलेली आणि 500 रुपये त्यांचे रिटर्न द्यायचं असं आमचं गावकऱ्यांचं सगळ्यांचं ठरलेलं आहे. ज्यावेळेस पुढच्या वेळेस आम्ही घाट भरू त्यावेळेस आम्ही कोणतीही टोकन फी आमच्याकडे गावकऱ्याकडे ठेवणार नाही, ती पूर्णच्या पूर्ण रिटर्न देऊन टाकणार. आणि टोकन हे आमचे 27 एप्रिलला असतील. याचे मी तमाम गाडा मालकांना आणि गाडा शौकीनांना विनंती करतो की आपण आमचा घाट पाहण्यासाठी यावं.
आता अशा पद्धतीचा घाट आता मी तरी माझ्या पाण्यात तरी एवढा मोठा घाट कुठं नाही. आणि मग मी सगळ्यांनाच विनंती करतो की आम्ही या आमच्या बैलगाड्याचा आनंद घेण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं, असं मी आपल्या तमाम गाडी मालकांना विनंती करतो.
आता यात्रेमध्ये ॲम्ब्युलन्सची वगैरे सोय करणार आहे का, डॉक्टरची सुविधा वगैरे?
हो, ॲम्ब्युलन्स इथं 24 तास आमची उभीच असेल आणि आमचा सरकारी डॉक्टर आहे, 2 गावचे डॉक्टर आहे, तेही या दिवसभर घाटामध्ये राहतील. आणि काही असं आम्ही त्याची बैलांना काय होऊ नये याची 100% आम्ही सगळ्यांनी दक्षता, सगळ्या गावकरी मंडळी, आम्ही सगळी बैलगाडा यात्रा कमिटी यांनी सगळ्यांनी घेतलेली. दोन ॲम्ब्युलन्स आहेच ऑलरेडी आमच्याकडे, त्या आम्ही ठेवलेल्याच.
आता घाटाच्या शेजारी वगैरे नदी, नाला, ओढा वगैरे असं बैलांना काय दुखापत होण्यासाठी?
दुखापत होण्यासारखं काहीच नाही आणि दुखापत व्हावं नाही म्हणूनच आम्ही या सगळ्या दगडी मोकळ्या करून आजूबाजूलाही पाहिलं तरी संपूर्ण माळरान आणि बैलांचे त्याच्यासाठीच आम्ही आळा असा बनवलाय की याच्यातनं बैलच बाहेर पाठीमाग जाणार नाही, ही याची आमच्या सगळ्यांनी सोय केलेली आहे. आणि गावामधले आमचे एक 20-25 पोरं आम्ही स्वतः ही बैलगाड्याच्या आळामध्ये जरी बैलगाडा मालकांना जरी बैल पकडता नाही आली तर आमची 25 जणांची टीम ही फक्त बैलगाडा पकडण्यासाठीच इथं घाटामध्ये उभे राहणार आहे, असा आमचा ग्रुप आम्ही बनवलेला आहे. तो फक्त घाटामध्ये ज्यावेळेस वर आलेली बैल आळामध्ये येतील ते पकडण्यासाठीच आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यामुळे कोणतीही इजा शक्यतो बैलांना होणार नाही याची आम्ही 100% काळजी घेतलेली आहे.
गाड्या हे टोकन पद्धतीने सुटले जातील का?
गाडे हे नियमाने होईल आणि टोकन पद्धतीनेच गाडा सोडला जाईल याची आमची यात्रा कमिटी आणि गावचे गाडे जे आहे ते सुद्धा टोकन पद्धतीने आमच्या गावच्या गाड्यांना बी टोकनच देणार आम्ही आणि त्याला टोकन पद्धतीनेच त्यांचे गाडेही सुटले जातील याची आम्ही सगळ्यांनी दक्षता घेणार आहे.
आता उन्हाचं प्रमाण आणि टेम्परेचरचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे उष्माघातकाचे प्रमाण जास्त होत चाललेले आहे. तर बैलांसाठी काही मंडपची वगैरे सोय करणार आहे?
हो, मंडपचे आम्ही ह्या इथं बाजूला एक मैदान दिसतंय, याच्यामध्ये आम्ही एक मंडपची व्यवस्था बैलांसाठी करणार आहे. मंडपासाठी ते आता दगडी बिगडी काढून बाजूला घेतलेल्या आहे त्या.
8 एक महिन्याच्या आतमध्ये आमच्या सभापतींनी गावकऱ्यांनी तयार केलेला आहे. त्याच्यानंतर आता हे झाडाचं नियोजन आहे आमचं. झाडं कडनी इकडनं झाडं लावायच्यात, इकडनं झाडं लावायच्यात. पाणी बिणी आणलेले आहे आम्ही त्या घाटावर, समजा व्यवस्था केलेली आहे पाण्याची सुद्धा. त्याच्यामुळं चांगला आमचा वाकी गावचा घाट असा उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने आम्ही तयार केलेला आहे.
पुढचं नियोजन कसं असणार आहे आता? झाडं वगैरे लावणार आहे का तुम्ही?
लावणार आहे ना, झाडं लावणार आहेत ना आता. आता यात्राच्या पिरियडमध्येच लावणार आहे आम्ही झाडं.
नाही, आता हे उन्हाळा नाही, आता ज्यावेळेस पाऊस काळ चालू होईल त्यावेळेस ज्यावेळेस पुढल्या वर्षी तुम्ही असाल ना घाटामध्ये सावली नाही पडणार अशा हिशोबात आम्ही दोन्ही बाजूनी ना झाडं लावायचं आम्ही नियोजन ऑलरेडी केलेलंच आहे.
त्या टाइम.
फक्त आता खूप उन्हाळा असल्यामुळं ते आम्ही नियोजन थांबवलेलं आहे. पण पाऊस काळात तुम्हाला दुसऱ्या ज्यावेळेस आमची यात्रा असेल त्यावेळेस तुम्हाला दिसेल की सुसज्ज दोन्ही बाजूनी झाडे लावलेली असेल. आणि टोटल आम्हाला झाडं लावली तर 12 एकर मध्ये काय का नाही, आणि ह्या सगळ्याच गायरानामध्ये आम्ही वृक्षारोपण सगळे गावकरी मंडळी करणार आहे आणि प्रत्येकाला आम्ही एक एक झाड वाटून देणार आहे त्याचं संरक्षण करण्यासाठी, आणि त्यांनी त्याची जबाबदारी त्या माणसाजवळ देणार आहे.
करणार आहोत. त्याची जबाबदारी त्याच्यावर राहील ना.
अशी आमची 300 लोकांची टीम बनवलेली आहे. अशी 300-350 झाडं आम्ही आता घाटामध्ये लावणार आहे आणि 300 लोकांना त्यांची जगवायची जबाबदारी सहित सगळं देणार आहे. आणि ती ही आमच्या गावकऱ्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि त्यांनी त्यांची नाव नोंदणी आमच्याकडे केलेली आहे, बाबा माझ्यासाठी एक झाड.
घेतलेलीच आहे,
आणि त्या त्या पद्धतीने कोणती झाडं लावायची याची आमचं चालू आहे. चिंचेचं चाललेलं आहे, आंबा चालू आहे, लिंबाची काही झाडं चाललेली, म्हणजे जी झाडं उन्हाळ्यातही दम धरू शकतात आणि सावली चांगली देऊ शकतात अशी झाडं आम्ही लावायचा संकल्प आज सगळ्या गावकऱ्यांनी
लिंबू, लिंबाची सावली
केलेलं आहे.
केलेला आहे.
केलेलं.
आता हे आळ्याचं काम केलेलं आहे, संपूर्ण दगडी काम आहे ते. हे तर हे बांधकाम कोणाकडून करून घेतलं तुम्ही?
पुळेचे आमचे तुषार शिवले म्हणून आहे, त्यांना आम्ही हा सगळाच घाट उपता बनवण्यासाठी उपताच म्हणजे त्यांच्याकडं आम्ही ठरवून दिला होता. त्याच्यानंतर आम्ही आम्हाला काय जिथं जिथं कमी पडेल तिथं आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी पुन्हा मदत करून आता तुम्ही पाहिलं असेल याच्यानंतर पुढील वर्षामध्ये ही जी साईडची धावपट्टी ही RCC मध्ये दोन्ही बाजूने करायची आहे. त्याच्यानंतर आम्हाला स्टेडियम टाईप खाली बनवायचं आहे. म्हणजे अशा सुधारणा भविष्यात आता एकदा गाड धावपट्टी एकदा गाड्या पळून गेली की आम्हाला नवीन नवीन आयडिया येतील, लोकांच्या प्रतिक्रिया कळतील आणि त्या त्या पद्धतीने आम्ही घाटामध्ये सुधारणा करायचं आमचं ठरलेलं आहे.
ही संकल्पना कुणाची होती नक्की? आता यंग पोर आहे सगळी, यंग जनरेशन.
आणि काय आलं, आमच्या गावामध्ये पहिलेच गाडा मालक खूप होते आणि गावाला घाट नव्हता, पण हा काय करतो गायक नाही हे मला माहीतच होतं. आणि खरं इथं घाटाची संकल्पना ही माझ्याच डोक्यात होती स्वतःच्या. आता मी गावामध्ये दोन्ही वेळा घाट बनवून पाहिलं, आम्ही 10 सेकंदाच्या पुढे आमचा घाट फुटत नव्हता. मग ते माझ्या डोक्यात काय राहायचं, आमच्या गावात एवढे बैलगाडा मालक होते, त्यांना प्रॅक्टिसला जागा नाही, कुठं जागा नाही. त्यांनी चांगली चांगली गोर आणायचं, घडवायचं, पण घडवायला त्यांना प्रॅक्टिसला जागा पाहिजे. जागा नसल्यामुळं असं बैल असे तयार होत नव्हते गावात. याचं मनामध्ये कायम खंत राहत होती. मग माझ्याच मनामध्ये आल्याच्या नंतर मीच एक दोन वेळा पाहणी केली. आमचं बापू असेल, किरण, सुजित, संपतराव असेल, जुनी जाणते लोकांना मी ते येऊन दाखवलं, बाबा आपल्याला इथं घाट बसवता येईल का? तर मग सगळे म्हणले बाबा इथं एक नंबरचा घाट होऊ शकतो, जागा पण भरपूर आहे आणि यायला जायला ह्या ठिकाणी घाटाला यायला 4-5 रस्ते, 4-5 रस्ते असल्यामुळे सगळ्यांची गैरसोय होणार नाही, म्हणून आम्ही या सगळ्यांच्याच नियोजनामधनं हा घाट आम्ही बांधलेला आहे आणि हा तयार केलेला आहे. फक्त माझ्या मनात होतं की ह्या ठिकाणी घाट बांधायचे असं 2-4 वर्षापूर्वी होतं, पण आता ती संकल्पना सत्यात उतरवण्याचं काम ज्यावेळेस गावकऱ्यांपुढे हे मांडलं, सगळ्यांनी अतिशय एकदम चांगल्या पद्धतीने सपोर्ट बी गावाने अख्ख्या केला आणि सगळंच गाव एकत्र येऊन या घाटासाठी त्यांनी देणगीही चांगल्या पद्धतीने गोळा झाली आणि आमचा हा घाट पूर्ण झालेला आहे.
बैलगाडा मालकांना, शौकीनांना काय शेवटचं आव्हान राहील तुमचं? कारण घाट तुम्ही कमी धरणार आहे, त्यामुळं बैलगाडा मालकांना एक प्रकारे आनंद घेता येईल घाटामध्ये.
बैलगाडा मालकांना अवकाश, बैलगाडा हा शेतकऱ्याचा मर्दानी आणि रांगडा खेळ आहे आणि आपण पाहिले तर शेतकऱ्याचा आनंद म्हणजे हा बैलगाडा आहे आणि बैलगाड्यात शेतकऱ्यांचा आनंद आहे हे सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. बघा, आत्ताची पिढी कोणत्या पद्धतीने भरकटते, कोण मोबाईलमध्येच गुंतून आहे, शारीरिक कष्ट कमी, कितीतरी लोकांना शारीरिक कष्ट नसल्यामुळं कॅन्सर, कितीतरी आजाराने, बीपी, शुगरने ग्रस्त झालेली. पण माझ्या ह्या बैलगाडा शर्यतीमुळं कमीत कमी माझा हा जो तरुण आहे तो कमीत कमी या घाटाने खालून धावपट्टीने 400-450 फूट बैलगाड्या मागं पळतोय आणि त्याचा व्यायाम होतोय. बैलांना सांभाळताना त्याचा बैलांना व्यायाम घेताना मालकाचा बी व्यायाम होतोय, त्याच्यामुळे त्याचंही आयुष्य वाढतंय. आणि यांचा आनंद दुगणा होण्यासाठी मी सगळ्या बैलगाडा मालकांना असं आवाहन करतो की आपण सगळ्यांनीच या आनंदात आमच्या आनंद उत्सवात सगळ्यांनी सामील व्हा. एकदा आमच्या घाटामध्ये या, एकदा घाटाचा आनंद घ्या. आणि याच्यानंतर पुढे आम्ही बघितलं असं बऱ्याच ठिकाणी मी स्वतः बैलगाडा मालक आहे, कितीतरी घाटाने जिथं कमी पडेल तिथं देणगी स्वरूप काही ना काही मदत करण्याचं काम मी स्वतःही करत आलेलो आहे. त्याच्यामुळे मी बैलगाडा मालकांना आव्हान करतो की आपण सगळ्यांनी आमच्या वाकी बुद्रुक सभापती केसरी या घाटातला आवर्जून भेट द्या, असं मी आपल्या गावकऱ्यांच्या वतीनं सगळ्या बैलगाड्या मालकांना आव्हान करतो. आणि खरोखर या बैलगाड्याच्या याच्यातून लोकांचा असा गैरसमज आहे की लोक असे काही काही अपप्रचार करतात की बैलगाड्यामुळे पिढी बरबाद होते, हे बरबाद होते, नवीन मुलं वेगळ्या मार्गाला जातात. नवीन मुलं ही कमीत कमी या बैलगाड्याच्या मागं पळून कमीत कमी ते स्वतः तरी सुरक्षित राहतात. पण मोबाईलमुळं जे आता पाहिले 6वी 7वीच्या मुलाला कॅन्सर होतोय, हे प्रमाण जर कमी करायचं असेल तर प्रत्येकाच्या घरात एक देशी गाय आणि एक बैल जर पाळला तर 100% सांगतो कॅन्सर आणि बाकीचे जे आजार आता लहान मुलांना होतात ते कमी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे चुकीची बातमी पसरवतात की याच्यामुळे बैल नादा लागल्यात, मुलं बैलांच्या नादाने मुलं पिढी बरबाद होती, शाळा शिकत नाही, हे एकदम साफ खोटं आहे आणि हे चुकीचं आहे. मलाही पहिल्यांदाच वाटायचं पण नाही, जर आपली मुलं सदृढ नसतील तर तुम्ही नुसती शाळा शिकून आणि नुसतंच त्या कॉम्प्युटर नुसतं मोबाईल बघून तुमची पिढी उद्या घडणार नाही. आणि उद्याची पिढी जर घडवायची असेल तर तुमची मुलं आणि ही सगळी सदृढ असेल तरच पिढी घडल. आणि या पारंपरिक पद्धतीने ही पारंपरिक पद्धत आपल्या पिढ्यानपिढ्या जोपासायचं काम आम्ही सुद्धा ही सगळी तरुण मंडळी करणार आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये 100% आम्ही सगळीजण बैलगाडा मालकांच्या पाठीमागे उभे राहणार आहोत. कुणी किती अडचणी केल्या तरी आम्ही 100% आमचा घाट एकदम सुसज्ज बनवणार आणि बैलगाडा मालकांना प्रोत्साहन करणार आणि प्रत्येकाला एक देशी गाई आणि एक बैल पाळण्याचं आम्ही आव्हान सगळ्यांनाच करत आहोत आम्ही आता.